हॅलो.
हा बोला की.
हा नमस्ते सर, मी फायनान्स कंपनीमधून बोलते.
हा नमस्ते नमस्ते.
हा तुमच्यासाठी, अहो फायनान्स कंपनीमधून बोलते सर मी.
अहो कुठून बोलता तुम्ही?
तुमच्यासाठी ना लोनसाठी ऑफर आलेली आहे.
अहो फायनान्स मान्य आहे, पण तुमचं नाव काय, गाव काय, सांगा की मला जरा.
अहो सर, माझं नाव सोना आहे, पण मी कामाचं बोलते.
वा वा वा, सुंदर नाव आहे, सोना जानू.
अहो ऐका ना सर, मी काय म्हणते, तुम्हाला लोन घ्यायचंय का?
हा.
आमच्याकडून तुम्हाला ऑफर आहे.
अहो लोनचं काय घेऊन बसलाय तुम्ही? एवढं सुंदर तुमचा आवाज आहे ना, माझ्या काळजाला भेटला बघा. तुमचा एवढा सुंदर आवाज आहे तर तुम्ही किती सुंदर दिसत आहात चला ना.
अहो अहो ते जाऊ द्या, मी कामाचं बोलते, कामाचं बोला ना सर.
अहो हे पण आपण कामाचंच बोलतोय ना. तुमचं नाव काय हो?
अहो हो हो.
सोना आहे ना? हा बर, तुमचं लग्न झालं का हो?
अहो माझं लग्न ते ते साईडला राहू दे सर, मी काय बोलते ते ऐका ना अगोदर.
नाही.
इंग्लिशमध्ये चाललंय सोना सोना. इकडे ये, तू इकडे इकडे. कोण ही सटवी, कोण ही सटवी? हा
अग फायनान्स वाले मॅडम.
फायनान्स, फायनान्स कसला फायनान्स ह्यो मला सांग आता. म्हणजे मी अडाणी बायको भेटली म्हणून तुम्हाला काही पण येड्यात काढायला लागला? हा अरे काय नाही तुला जीव लावलं, काय नाही केलं मी तुझ्यासाठी. आ एवढा लांब मी शेतात राबते, मी म्हटलं नवरा अजून कसा येईना, अजून कसा येईना, पाणी आणायला गेलाय आणि तू इथं हे थेरं चालत बाई तुझी. नाही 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 नाही, मी आधीच लग्न करायच्या आधी विचार करायला पाहिजे होता तुझा.
ग बस.
हे असं मरकुडं माझ्या गळ्यात पडलंय तरी गावातली लोक म्हणतात नवरा मरायला लागलाय बायको फुटायला लागली, नवरा मरायला लागलाय बायको फुटायला लागली, पण नवऱ्याचाही ताका जीव चाललाय ना.
अगं फुटायला लागली, एवढी गुळू गुळू मॅडम बोलत होती.
कोणी बोलत होती ग देवा, तुला राग आहे ग?
अगं
अरे लाज आहे का तुला? मरमुटकं दाबून मारून टाकेन मी.
अगं घ्या म्हणत होती ती, घ्या.
आता ऐका बया, आता घ्या म्हणायला लागली, तिला लाज नाही त्यासाठी लहान, तुला तरी लाज पाहिजे ना. नवरा म्हणायची लाज वाटायला लागली मला. अरे काय कमी केलं मी तुझ्यासाठी, काय कमी केलं? अरे आहे का जीव तरी आहे का तुझ्या अंगात? हा दारू पिऊन मरायला लागले असं वाटायला लागले. तू गप्प बस, शांत बस. तू इथं काय करतो सांग इंग्लिश मध्ये? अरे माझ्या कधी मराठीत दोन शब्द बोलला का तू?
अगं सटवे, ती मॅडम एवढी भारी बोलत होती, एवढं चांगलं सेटिंग लागलेलं.
वा वा वा, लागलं सेटिंग, सेटिंग लागली तर मी इथं काय सेटिंग? हा माझं काय, माझं काय, हा काय कमी माझं ते सांग फक्त मला. हा
कुठनं बाण गळ्यात पाडली माझ्या म्हस कुणास ठाऊक.
का हा मस्त दिसली नाही का आधी? माझ्या बापाकडून सगळं घेतलं, सोनं चांदी गाडी बंगला, आणि ही कोणीसाठी बघू दे. मला फोन द्या पटकन, फोन दे.
अगं करा म्हणत होती ती.
काय करायला सांगत होती ती? थांब तिला बघतेच. हाय का आता या फोन कमून चालू आहे ना? हा हॅलो हॅलो हॅलो, थांब त्या सर्टिफिकेट बघतेच मी.
आणि इकडं इकडं
हॅलो हाय का फोन ठेवा सांगितलं.
मॅडम फोन ठेवा.
हॅलो तू फोन उचल ग, फोन उचल तू. तिला फोन लावा, लाव फोन.
नाही लावत जा.
मी जीव घेईन तुझा.
घे जीव, मी अजून गुळू गुळू बोलणार. हॅलो बोला ना.
आई ग बया, शिकले असतं तर बरं झालं असतं. कुठून लग्न करून पश्चाताप झाला या माणसासंग, या मेलेल्या माणसासंग. असं वाटायला लागलंय नवरा नाही अख्खा गावासंग भोवरा झाला ह्यो.
आता आहे ना तिलाच करून आणणार, तिथंच लाड करणार, सोफा सेट फ्रीज आणणार तिच्यासाठी.
हा, माझ्याकडून कमी पडलं ना, माझ्याकडून कमी पडलं ना तुला.
हा
माझ्याकडून काय कमी पडलं सांग, काय कमी पडलं? हा? तुझ्या मुर्दा गाडला तुझा कुत्र्या. हा?
लव करणार आहे लव.
नवरा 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 करते तुला, बायको करायची का तुला, बायको करायची तुला? हा, माझ्यात काय कमी पडलं? आ, काय कमी पडलं तुला? हा, तिला करायची मॅडम.
अग मॅडम लय भारी बोलत
तुला दाखव तिचा फोन आणि तू तुला जाऊन इथंच गाडी मी तुला मातीमध्ये पुरून टाकीन.
नाही. अग
तुला तिचा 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 तुझ्या आता मी काय म्हणू? हा, तुला इथं हे करायचं का, हे धंदा करायचं का तुला, हे धंदा करायचं?
नाही ग, नाही नाही, माझं तुझ्यावर लय प्रेम आहे.
दे इकडं फोन. चल चल तू चल.
थांब madam madam
तुला madam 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 पाहिजे का तुला? मॅडम पाहिजे का तुला? अरे हा मुर्द्या, मॅडम पाहिजे तुला?
मॅडम, अगं तुझ्या नाही मॅडम वर प्रेम आहे. ए बाबा,
मुर्दा गाडला, इथंच मर, इथंच मर त्या मॅडम सोबत. मर इथंच तू, तिलाच घेऊन मर, तिला पण गाडीत मर पटापट.
अग मॅडम मॅडम थांब ना ग, थांब.
मला नाही थांबायचं, मला नाही थांबायचं.
अग माझं मॅडम नाही, तुझ्यावर जीव आहे.
काय माझं काय नाही ऐकायचं मला.
अगं तुझ्यावर जीव आहे.
शायद मेरी शादी का ख्याल दिल में आया है, इसीलिए डंगरी ने मुझे मेरे घर पे बुलाया है. शायद. वहिनी नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
काय उन्हात जाण्याचं कशाला हिंडायचं एवढं?
वावरात चालले होते.
वावरात चाललं, कष्टाला सीमा नाही तुमच्या.
हा मग काय, तुम्ही काय अवतार करून घेतलाय भाऊजी? यो
काय
अगं त्याला काय काम आहे, पिधाडे नुसतं गावात फिरायशिवाय दुसरं काय काम येतंय त्याला?
नीट बोले, नीट बोल. कायम टोचून टोचून बोलती ना, बागळ्यावानी तोंड झालंय तुझं त्याच्यामुळं.
अरे काय बोलतो तुला, काय अक्कल आहे का नाही? हा काय बोलावं माणसांना ते तरी कळतं का नाही तुला?
अगं जोडीदार पण दिसेना आज, एकटाच बघ येडं नुसतं पण कुठेतरी पडला असेल.
भया चल जाऊ दे, आपल्याला काय नादी लाग. चल चल चल.
माणूस की आहे का ना थोडीफार तुम्हाला?
कसली माणूस की,
कसली म्हणजे माणूस एवढं कामात आहे, 5 मिनिटं उभं राहून बोलत आहे.
काय काम आहे तुम्हाला आणि एवढा कसला त्रास आहे?
काय काय म्हणजे लक्ष आहे का नाही तुमचं माझ्यावर?
काय द्यायचं रे तुझ्याकडे लक्ष?
ए तू का बर का बागळ्यावानी तोंडाची.
काय गावभर हिंदाडत मारत असते, काय ते हे करतोय नुसता?
मग त्याच्यासाठीच मी वहीच दोन शब्द बोलायला आलोय.
हा बरं काय हाय ते बोलून मोकळं हो बाबा. चल जाऊ दे, आम्हाला लय उशीर झालाय.
काय म्हणतोय हे असं कवर हिंडायचं मोकळं मी?
काय म्हणजे
हा रिकाम सोडले का मी गावातला?
हायच.
याच्यासाठी माझं लग्न लावून द्या ना.
तुझ्या संग लग्न कोण करणार रे बाबा? तुझ्या संग लग्न? मरणाचं दारू पिऊन कुठं पण पडतोय.
लग्नानंतर नाही पिणार दारू मी.
काय गॅरंटी बाबा तुझी? हा, कायम सांड सोडल्यासारखा सोडलेलाच असतोय तू.
काय गॅरंटी? एकदा करून बघा लग्न माझं, मग पितोय का दारू?
कोण देणार आहे तुला पोरगी?
मग काय असलं ना कोणी द्यायचं पण नाही. अरे याला खायला नाही पण मूत प्यायला आहे.
ए नीट बोला बरं का वहिनी तुम्ही. हा?
बोलायला ठेवलंय काय? अरे कुणी गावातलं कुत्रं सुद्धा हुंगत नाही तुला. हा, काय तुझा अवतार आणि काय तुझी तऱ्हा, आखे गावातले पोळ माजवले तू तर.
कुत्र्यांची लायकी आहे का माझ्या पुढे उभं राहायची? हा?
नाही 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 नाही,
हा बरोबर आहे, नाहीये.
कुत्र्यांची लायकी आहे का?
तुझीच लायकी नाही आणि त्या कुत्र्यांची लायकी नाही. तर त्या बाबाच्या अंगावर पडला असतास आता.
पडलं असतं म्हणजे मला उभं राहता येत नाही का पाय? हा?
आहे का, आहे का? पाय कसे चाललेत बघ ती.
तुम्ही माझ्या लग्नाचं काय आहे ते बोला.
काय बघायचं रे तुझ्या लग्नाचं?
ए बाबा नको डोकं खाऊ, जातोय रस्त्याला ना आम्हाला जाऊ दे. चल ग.
जाऊ दे म्हणजे, जाऊ दे म्हणजे हे माणूस असं मेला मग उद्या.
अरे बाबा तो टकला किती तापलाय, मरशील इथं दारूच्या ऊन आणि त्याने जातो घरी, कशाला उगाच डोक्याला ताप करतो?
मग तेच म्हणलेला, एवढं माझी काळजी घ्यायला नको का कोणतरी?
कोण भेटणार आहे तुला?
कोण तो असं? मग काय
कोण भेटणार आहे म्हणजे? वहिनी मला खरं खरं सांगा, तुमचं पटत का नवऱ्या बरोबर तुमच्या?
हा
हे काय, हे काय बाबा?
पटत बाबा.
नाही नसन पटत तर मला सांगा, चला माझ्याबरोबर लग्न करा.
हो भया ग,
नाश केला तो का हात धरायला लागलाय?
हात धरायला लागला म्हणजे? हा आता हाय काय माझ्या 2 एकर वावर आहे,
काय करतो? पेट लावताय वावराला.
वावराला पेट लावून खायचं काय?
ग बाया दुनिया केली ना.
हा बघा जमत असेल तर बघा, नाही ते ना वहिनी करून टाका तुम्ही लग्न. चला.
ए, सोडा! तुझा मुर्दा गाडला तुझ्या, तुझी चप्पल तुझं तोंड हाणते.
I I
हो इकडं, निघ लवकर तिथून.
करायला लागला करायला लागला.
हा हो तिकडं, मर कुत्र्या.
चांगल्या माणसाची पारख नाही यांना, गचांडला मला कुशाल.
चल ग.
हा अरे येवच ना हिरा भेटन का कुठं तुम्हाला? हा बांगो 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 जय टांगो.
नको नको झालं ग, उन्हाची पार लाई लाई झाली. हा अगाय ग, बघ धर पाणी पी. हे एक कुठं राहिली काय नु बाया, दार दिल्यात का नाही काय माहिती. अयो स्वयंपाक बिपाक करून आली का नाही? नाही तर परत तुझी सासू ओरडायची बाया.
नाही केलं.
केलाय ना, बघू उलसक पाणी. आले बाई.
काला कोण दारा देऊन झालंय, आता हे वर का द्यायचंय.
हा धरा पाणी घ्या, पाणी घ्या. मी म्हणलं कवाचा उशीर लावलाय तुम्ही, अजून कसे आले नाही तर. लय काम बाई, काम करून करून मरायची बारी झाली.
अरे एक तर ऊन आणि त्यात पाण्यात उभा राहायला लागत आहे, मरणाचं चटकं लागतात.
आणि इथं काही कमी आहे का गवत काढूस तर इकडे जाते पाणी.
वैताग आलाय नुसता.
काय काम करावं लागलंय.
काजल, एक काम करते, मी जाते, थोडस गवत काढते आणि मग घरी जाईल, तर तुम्ही बोलत बसा.
हा हा चालतंय चालतंय.
चालते ना? कारण मला पुन्हा पुन्हा नंतर घर जायचं या.
बरं झालं ग बाया, तू तरी तेवढी मदतीला आली.
उलसाक पलीकडे सर. अरे पलीकडे सर म्हण.
तुमचं तर लय असतं बाई जगाच्या आखरीत.
अयो निवांत बसू दे जरा.
हा जस काय मी दमलेच नाही बाबा, तुम्ही एकटेच दमल्यात.
तुला काय माहिती, खालून पाणी वरून ऊन, मधी नुसता जाळ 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 चालला होता माझा, माहिती का?
मग आता कोण करायचं? आपलंच वावर आहे, आपल्यालाच करावं लागतंय.
मग काय तेच करावं लागते. ते म्हणतात ना ते आलिया बोगाशी असावे सादर.
तुमचं आपलं काहीतरीच.
लय दमत पण लय दमत.
तुम्ही जेवण आले ना?
नाही ना, कायच जेवण तवा, काय तुझं, मी इकडे डायरेक्ट दाराला आलोय.
तुम्ही घरी नाही गेले होय?
काय पका शेठ? हा
आयो भाऊजी तुम्ही.
काय वहिनी निवांत बसलाय?
अहो कशाच निवांत, आत्ताच गवत काढलंय आणि बसले, आणि हे आत्ताच आले दार धरून.
बसा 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 बसा.
तुम्ही कस काय पण इकडं?
हा
आम्ही तर सदा भाऊकडे चाललो होतो.
हा.
का हो? काय विशेष?
काय विषय सांग या ना.
अहो त्या सदाभाऊन काय मोठा बंगला बांधलाय, त्या बंगल्यात सोफा सेट आणलाय नवीन.
सोफा सेट
हा
सोफा सेट नसते का ते बसायचं मऊ मऊ?
असं होय?
अहो
आहो आमच्या घरी पण आहेत की खुर्च्या.
खुर्च्या काय घेऊन बसला, बसले की टोचायच्यात खाली. अहो सोफा सेट असं मऊ आहे, बसलं की अर्ध माणूस आत जातय.
हा, आणि त्या बंगल्यात मोठाचा मोठा चांदीचं झुंबर आणलंय त्यांनी.
चांदीचं?
चांदीचं झुंबर आहे.
मला तर साधे जोडवे पण नाही चांदीचे.
वहिनी आम्ही काय तुम्हाला म्हणजे सांगत नाही, ते आपलं फक्त सांग त्यांच्याकडे म्हणजे तुमच्याकडे असलंच पाहिजे काय?
नाही.
हा
नाही तसं नाही, पण चांदीचं झुंबर आणि जोडवं कुठं भाऊजी? आमच्या ह्यांच्या ज्याने तर हे पण नाही व्हायचं बघा कधी.
अरे सच्यार, ती चार दरवाजाचा फ्रीज कसला सांग की यासनी.
वहिनी चार दरवाजे फ्रीजला, खाली भाज्या ठेवायच्या, मध्ये पाणी ठेवायचं, त्याच्यावर आईस्क्रीम बिस्क्रीम आणि त्याच्यावर बर्फ.
चार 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 दरवाजे?
हा
एक दरवाजाचं ऐकलं होतं बाया मी.
चार दरवाजे आहे ती त्याला.
अहो मला तर वाटतंय तो गहून ज्वारी बी ठेवीन फ्रीज मध्ये.
अरे सचिन, आम्ही पण घेणार आहे,
घेणार ना? घेणार.
घेणार आहे आम्ही.
घराला दरवाजा आहे का बघा आधी.
वहिनी हे ना ते गारीगारवाल्याला विचारित होता तुझा फ्रीज विकायचा का 2000ला.
काय
अग अग मस्करी मस्करी करत होतो त्याची मी.
लागा वहिनी,
हसू करायला लागलं तुम्हाला लाज आहे का?
ओ वहिनी, अहो त्यांच्या घरात अशी खुर्ची आहे, त्या खुर्चीवर बसले की गोल फिरतय गोल.
गोल
अरे येडे ती ऑफिस साठी आणली त्यांनी, पण त्याच्या बायकोला आवडतं मणक्याचा त्रास आहे ना, म्हणलं बायकोसाठी एक घरीच ठेवली. 50,000ची खुर्ची ठेवली.
हा, अहो पाळण्यात बसल्यासारखी फिलिंग येते त्या खुर्चीवर, गोल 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 गोल.
50? अहो इथं 5 रुपयाचं कधी चॉकलेट भेटा ना.
आणू आणू काजल, आपण आता कसं आहे, कष्ट करावं लागतंय.
तुम्ही गप्प बसा, शांत बसा बरं का. माणसं मी तुम्हाला तोंड खोलाय नका लावू मला तुम्ही.
वहिनी दुनियेकडे असलं पण म्हणजे तुमच्याकडे असलंच पाहिजे असं काही नाही.
नाही.
आणणार ना आम्ही, आम्ही आणणार ना.
<laughs> आणणार ना.
आम्ही 4 डोअरचा काय फ्रीज आणणार, आम्ही झुंबर आणणार, सगळं आणणार आहे आम्ही. हा
कधी?
तिरडीवर गेल्या तुम्ही तर गप्पाच बसा.
नाही.
तुमची तर कसली हाऊस माऊस नाही का काय नाही का काय नाही.
वहिनी माझा ऐका, चपात्या करायची तसली मशीन आणली, चपाती ठेवली ती अशी आमच्या जोडीदारावानी फुकते.
माझ्या हाताला घट्ट पडला तिथं रानात काम करू करू.
अगं आपण भाकऱ्या बनवायची मशीन आणू त्याच्यापेक्षा मोठी, काय टेन्शन नाही.
रोज थापावं लागतात मला.
हा, लाटाव्या लागते त्या.
आई, खातेच गुरावानी कवर वहिनी. अहो ते सोडा, अहो, रानात आता उन्हात आणायच्या चलत आलं ना तुम्ही.
किती
अहो ते सदा भाऊनी गाडी कसली घेतली रे ती?
हे काय गाडी दिसते यार, काय बघितलं की माझ्या डोळ्याचं पारणच फिटलं.
आपण बी घेऊ गाडी.
कसली गाडी आहे?
अहो, बटन दाबले की टिली लिली टिली लिली आवाज येतोय, दार उघडते.
हा आमच्या ह्यांच्या मोबाईलला पण आहे ना लिली लिली.
अहो
मोबाईल काय घेऊन बसला वहिनी तुम्ही? मोबाईल आणि गाडीचा मेळ कुठे बसत असतो का?
नाही नाही, आम्ही घेणार नाही गाडी. आम्ही ती किती ती नाही नाही,
घेतली ना, घेतली बैलगाडी.
त्याचा दरवाजा किती त्या गाडीचं?
हा, 40 लाखाची गाडी आहे, दरवाजे
अरे किंमत नाही रे, दरवाजा विचारला तुला मी.
ऑटोमॅटिक उघडते ती, सनरूप आहे सनरूप त्याला.
आपण आहे ना, आपण
हा दिले ना सनरूप. तुम्ही आपण आपण काही बोलूच नका.
आपण आपण 80 लाखाची गाडी घेऊ.
80 लाखाची? अहो पायात घालाय जोडवं नाही साधं 1000 रुपयाचं, आणि 80 लाखाची गाडी घ्यायला लागल्यात.
अरे त्याच्या
वहिनी 80 लाखाची गाडी घ्यायची म्हणजे वावर बिवर नाही कायच?
कसलं वावर ते तवा, एक एकर तरी आहे का? लागले 80 लाखाची गाडी घ्यायला.
आपण घेऊ ना 80 लाखासाठी.
तुम्ही गप्प बसा, तुमच्यामुळे ना माझं वाटोळं झालंय माहिती का?
वहिनी रडायला लागल्याला का तुला थोडंफार काहीतरी वाटू दे. हा हाऊस माऊस कर जरा जीवाची त्यांच्या.
भाऊजी तुम्ही तर काय बोलूच नका, जाऊ दे आता, जे व्हायचंय ते झालंय.
म्हणजे काय झालंय नेमकं?
आता काय नाही राहिलं, काय व्हायला राहिलंच नाही आता. तुम्ही नाही ना, तुम्ही पण माझं वाटोळच करून टाकलेलं आहे तुम्ही.
अरे सच्या यांची कामं नव्हती 80 लाखाच्या गाड्या घ्यायची.
जाऊ द्या वहिनी, कसं आहे माहितीये का, एखाद्या वेळी ना माणूस कर्मदरिद्रीत असते, त्याला आता काय करता तुम्ही, याचं नशीबच फुटकं आहे. आणि मी काय म्हणतो वहिनी, माणसाने आयुष्यात थोडंफार कष्ट बी केलं पाहिजे. हे लग्न होईपर्यंत उताना पडला होता, लग्न झालं तरी उताना पडला होता, आता कुठे कामाला लागला माणसं थकायच्या वयात.
भाऊजी तुमची बायको वाट बघत असेल नाही का तुमची?
हा हा हा
हा, येतो बर का मी.
नाही तसं पण बाहेर चपला पडल्या असतील ना तुमची वाट बघत.
हा हा.
या तुम्ही.
येतो मी. कशाला नवऱ्याचा राग आमच्यावर करतात? चल बाबा.
चल चल बाबा, काय सच्या.
परत जा, परत येऊ नका.
नाही नाही.
जा जा. काजल काजल काजल, एक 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 मिनिट, एक मिनिट काजल, ऐक ना.
गप्प बसा तुम्ही, गप्प बसा बरं का. तुमच्यामुळे मला काय काय ऐकावं लागते. अहो त्याचं 1 रुपयाचं काय घ्यायची लायकी नाही आता माणसाची, ते तुम्हाला ऐकून गेलाय.
नाही नाही नाही, अगं तसं काहीच नाही तसं.
काडी पेटी आणायची लायकी आहे का त्याची?
अगं अगं ते ती लई एकटा चांड आहे, त्यांनी काहीतरी किडा टाकला असत.
तुम्ही नका सांगू मला, बंगला घेतलाय त्यांनी.
आपण घेऊ ना. नाही नाही, आपण बांधू. आपण त्यांनी कितीचा कोटीचा बांधणार, आपण त्याच्या डबल कोटीचा बंगला बांधू.
कुठून आणणार आहे, कुठून आणणार आहे पैसे तुम्ही?
कुठं पण आणीन
काय किडनी ऐकणार आहे माझी का तुमची?
मी. तू माझी राणी, मी तुझ्यासाठी बंगला बांधीन, बंगला.
बसा तुम्ही जोडवं घ्याय ना मला, हे नकली नकली घालून हिंडते मी.
गपना, रड नको ना, सांगू नको कोणाला.
काय वा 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 वा, एवढीच तुम्हाला बायकोची काळजी वाटते ना इज्जतीची, तर तुम्ही ना का आधीच विचार करायचा होता.
पण बर बर, आपण आता आहे ना इथं काय नको गडबड करायला, चल आपलं घरी चल, घरी चल, घरी जाऊ आपण, जेवण बिवणं.
मला यायचं, तुम्हीच जा घरी, मी चालले माझ्या वावरात.
अगं घरी चल ना काजू, का लगा हे या दोघांनी फुल काडी टाकलेली लगा.
मला नाही यायचं.
आता हिला काहीतरी समजावं काजू.
बया, केवढं ऊन झालंय ग.
हम्म.
भाऊजी कुठे गेले?
बाहेर गेले तर गावात.
हा वय, हे पण गेले, पण सांगितलं नाही कुठे जाणार आहेत म्हणून.
हम्म.
घरातलं आवरलं का नाही तू?
आवरले.
आणि पोरं?
आहेत की.
हा काय, अगं मग मला आवरू लागायला यायचं की तू झाल्यावरती. माझा मरणाचा राडा पडलेला होता.
आता आवरू.
काय आवरू आता, हे घासन ते कापायचंय तुला माहिती नाही एकतर. हे तर ना काही कामाला हात लावत नाही बघ.
हा.
काय चाललंय वहिनी?
अगं बाय, तुम्ही भाऊजी?
अहो काही म्हणा बर का, अण्णा साहेबांच्या सुना म्हणजे ना अख्खं गाव नावाजतं.
<laughs> आता हाय का रे, आमच्या सासू सासऱ्यांनी ठेवलेच तसं तर काय करणार. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे माझी जावले गुणाची आहो.
नाही नाही पण हे पण चांगले बरं का, त्या म्हणतात तुम्ही लय गुणाचे आहेत, तुम्ही म्हणता त्या लय गुणाचे.
<laughs>
अहो जोडच लय भारी यांचा. खरं पोपट्या.
मग असं प्रेम मी कुठंच बघितलं नाही.
अहो मग आता एका घरात राहायचं म्हणल्यावरती समजा बघावंच लागते ना, घर दार जमीन जुमला हाय का नाही का? आम्ही नाही मग बघणार, मग कोण बघायचं?
मग.
बाकीच्या सुनांसारखं नाही आम्ही, उलच कोणी काय बोललं का लगेच धुरायचं भांडणाला.
म्हणजे रानातली कामं बी तुम्हीच बघता का?
हा.
हा
वा, याला म्हणतात घरची सून.
वा. अहो वहिनी, दुसऱ्याच्या घरात जाऊन बघा, जावा जावा नुसत्या भांडते त्या, पण तुमचं प्रेम बघून मला लय भारी वाटलं जीवाला.
मग.
पण मी काय म्हणतो वहिनी, तुम्ही आहे ना हे असं पडीक ठेवलंय ना शेत, हे काय बरोबर नाही बघा.
हा का हो, काय झालं?
अहो काहीतरी पेरात यात, लोकांना रानं नाही राहिली आणि तुम्ही हाय तर अशी पडीक ठेवता, नुसतं नांगरट बघतो मी किती दिवस झाली.
नाही करायचंय, हे गेले तर आज कुठेतरी नारायणगावला जातो म्हणजे सांगून जात नाही हो माणूस.
हा.
आणि तुम्ही पण काय करा माहितीये का, हे घास फूस आता काढून टाका.
हम्म. हा, काढायचंच आहे.
हा मोडा आता किती दिवस झालं ते शोधा. काय करा वहिनी तुम्ही आता मस्त बेग आहे ना असं नांगरट मारून घ्या बा कडनी चांगली.
हा.
हा ह्या काय आता ह्या बांधा कुणाशी घेते?
हा.
हा
हा, आणि तुम्ही आहे का नाही असं मधनं जावा एकदम.
हा.
मधनं म्हणजे कसं त्या तिकडनं असं काकरून घेतील आणि तुम्ही इकडनं असं नांगरून घ्या.
असं कसं काय ते आमच्या हद्दीत येतंय अहो, असं कसं काय म्हणताय तुम्ही?
म्हणजे हा.
तुम्ही काय करा वहिनी, तुम्ही जरा इकडं शिरा, म्हणजे इकडं शिरलं म्हणजे तुमचं चांगलं होईल.
हा, पण इकडं कसं काय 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 चाललंय यांचं काय कळलं नाही.
तसं नाही, मी काय म्हणतोय तुम्ही आहे ना आपलं तुमचं तिकड मला वाटतंय बांधाच्या पलीकडेच असतील ना पार.
हम्म. हा.
हा त्यांचा इकडे काय संबंधच नाही. अगं तुमचं सगळं तिकडे आहे, इकडे नाही.
हा
अगं पण ह्याच्यात पण आहे की.
इकडे काय यायचं संबंध? इकडं आमचं नांगरून कधीच ठेवलंय बाई.
अगं पण हे काय आहे, फक्त माझा घास नाही काढला म्हणून कळना झालं, म्हणजे माझ्याकडे आहे.
तुला कळत नाही, मी मोठी का तू मोठी? मी तुझ्या आधी आलेली, तुला काही माहिती नाही. हे बघ, हे सगळं आमचंच आहे, यांनी फक्त नांगरून ठेवलंय.
अहो अहो पण हे माझं आहे.
नाही नाही, म्हणजे तुम्हाला म्हणायचं काय ह्यांनी बांध बिंद कोरला काय तुमचं?
बघ तसंच वाटायलंय म्हणजे काय?
तसंच वाटायला लागलंय.
आली माग नाका मागून आली आणि लागली शानपणा करायला. तू नको सांगूस, तुला माहिती तरी आहे का? उगाच मी आहे म्हणून तरी तुला हे करून दिलंय.
अहो म्हणजे मी बरोबर तर बोलते, हे आमच्याकडचंच आहे की.
हे तुमच्याकडचं नाही, ते तुझ्या घरी जाऊन दाखव. आली मागून शानपणा करायला.
तुझ्या घरी म्हणजे मी माझ्याच घरी बोलायला लागली की.
एक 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 मिनिट, एक मिनिट, मला सांगा वहिनी, इथं आंब्याचं झाड होतं का आधी?
होत की.
होत ना, हे कायच्या नवऱ्याने काढून टाकलं.
माझ्या नवऱ्याने नाही काढलं भाऊजी, ह्यांच्याच नवऱ्याने काढले.
वा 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 वा, बघितलं का आता हिचं एवढं कौतुक करत होते मी, पण ही कौतुकाच्या लायकीचीच नाहीये.
अहो मी कौतुकाचं काय म्हणते, तुम्ही नांगरले, तुम्ही झाड उपटले.
वा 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 वा, बघितलं का बघितलं हिचं केवढं कौतुक केलं मी, आणि ही बघा मलाच ऐकवायला लागली.
मग बरोबर तर बोलते, नांगरताना तुमच्याच नवऱ्याने काढले.
ऐ
आता कसं आहे माहितीये का, आम्हाला जुनी माणसं सांगायची बरं का, हे जे आंब्याचं झाड होतं का ते करेक्ट बांधा होत.
हा हा मग भाऊजी येता होता अलीकड,
अगं बांधाव कळतं का तुला, काय कळतं का नाही?
मग बांधावर मग तुम्हीच काढलं की, तर माझं तर बघते हाय तसेच घास आहेत.
अगं एवढा मोठा बांध होता तुझ्या नवऱ्याने उकरू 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 इकडे इकडे थोबड घेऊन चाललाय.
अगं इकडं घ्यायचा संबंधच नाही, माझ्या माझ्या घास आहे, तुम्हीच उकरले बघ की.
तुला माहिती का, तुला माहिती का माझ्या लग्नाला एवढी वर्ष झाल्यात, तुला माहिती का?
मला माहितीये, माझ्या सासू सासऱ्याने सगळं सांगितलंय.
अगं सासू सासऱ्यांचं तू फुदक सांगूच नको, ती सासू लागली तुझ्यासारखीच करायला.
नाही नाही, काय फुदाकन बिदाक सांगायचं कारण आहे.
तुझ्यासारखी म्हणजे?
वहिनी तुमच्या नवऱ्याला कळायला नको एवढं मान टोकरीत असतात का कुठं?
मग
हो, माझ्या नवऱ्याने टोकलं, ह्यांच्या नवऱ्याने टोकरलाय.
त्यांच्या नवऱ्याने टोकरलं म्हणजे काय कारण आहे तुमचा?
मग अगं तू बाहेरच्या माणसांना किती भांडते, तुला लाज वाटते का?
अहो तुम्ही मला बोलायला लागला का मी तुमचं काय मध्ये मग तुम्ही
सगळ्या गावात तमाशा लावलाय तू तर.
तमाशा लावला म्हणजे तुम्ही लावला का मी लावलं? तुमचा नवरा करतोय, माझ्या
अगं तुझ्या घरात
अरे कुठं भांडत
नवऱ्याला करताय.
वहिनी
धक्का दिला काय यांनी?
धरा तिला, धरा.
तुला लाज वाटते का नाही?
करायला लागली. हा हा होय ग, म्हणजे
होय का? हा माझी म्हणजे मी मोठी तुझ्यापेक्षा, तुम्हाला सांगायला लागली काय?
मोठी असली म्हणजे तुला मान देते म्हणून डोक्यावर बसते का?
मी तुला सगळं सांभाळून घेतलंय, तुझ्यासारखी नाही.
हा डोक्यावर बसते काय?
मी डोक्यावर नाही, तू तर राखी बांधतच घुसायला लागली.
बांधून मग तू गेला का आंधळी आहेस का बघते जरा नीट.
अगं तुला झोपायचं का आता? झोपत नाही का? माझा बांध आहे इथं, मी झोपत नाही तर काही पण करन.
तुझा मान म्हणे भोकड, तुझा बांध म्हणे निघाली.
अगं
हो
अगं एवढी शिकवली शेंग नाही तू लागली मला शानपणा करायला.
मग तुला करायला लागले म्हणून मी पण समजलं होतं काय?
तुला काय का तुला बहिणीसाठी केलं मी, तुला काय केलं तू? तू हात सोड बरं का, तू शानपणा नको नाही तर तुला नाही जोड्याने आणीन मी.
हा हात सोड म्हणजे अंगावर कशाला यायला लागली?
तुला काय
जोडा मला काय जोडा मला जोडा भेटलंय काय वाटतं चाललंय का?
तुझ्यामुळे माझं वाटुळं चाललंय घराचं. अगं तू आली तेव्हापासून माझ्या सासू सासरं पण माझ्यापासून तुटल्यात, माझा दीर माझ्यापासून तुटला.
हा हा ते तुझे गुण आहेत.
हात सोड नाही तर बुक्कीत आउट करीन मी तुला.
नक्कीच कर बरं, मला काय हाता नाही का?
तुला अगं भांडा वाचून करायला लागली, सोड ना हात.
हा
अगं तुला काय वाटलं, तुला काय वाटलं होय ग? हा मला काही जमणार नाही, जमणार नाही मला होय ग? हा तू काय समजते काय स्वतःला?
स्वतःला तू काय समजतीस?
अगं तू आली शांतपणा करायला लागली, हा माझ्या घरचं सगळं करायचं, दारातलं मी करायचं, आणि एवढ्याशा बांधावून तुम्हाला भांडायला लागली.
हा हा
कुठं चालली इकडं थोबाड घेऊन?
मग कशाला ग तुझा ही खोटं बोलतीस?
अगं तू आत्ताच अशी करायला लागली, माझ्या लेकरांना काय जीव लावायचीस तू?
हा तुझ्या लेकरांना लावतीच मी, नको शहाणपणा शिकू.
हा नको शानपणा करू, लाल लिपस्टिक लावून थोबाड घेणे करायला येतं तुला?
हे मग तुझ्यासारखंही करू का? हे ग कामचोर कुठली, सगळं काम मला सांगती.
तुझ्या अगं काम चोर नाही, अगं कामाचा हे तर येतं तुला राडा ठेवायचा नसेल.
अगं रड ठेवता, तुझ्या देखील काम मीच करते की.
अगं ढेकळावानी तोंडाची इथंच बस तू बोंबलत आणि घे तुला सगळं.
हा तू तुला काय, तुला लय लाड आलाय का ग?